Tilaknagar Bal Vidya Mandir, इयत्ता पहिली, विषय गणित, टॉपिक चला बेरीज करूया. हॅलो स्टुडंट्स, मुलांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही वाचा आणि सोडवा ही शाब्दिक उदाहरणं शिकलात. आज आपण गणित पान नंबर 31 काढा बरं. चला मी प्रश्न वाचते. मधल्या गोलातील संख्ये एवढे उत्तर येणाऱ्या पाकळ्या रंग. बघा मुलांनो, इथे फुलं काढलेत आणि त्या फुलाच्या मध्ये ज्या संख्येची बेरीज उत्तर 8 येईल त्या पाकळ्या आपल्याला रंगवायचे. पहिलं आहे 6 अधिक 2, 6च्या पुढे 2 बोटं मोजा, 7 8. त्यांनी तुम्हाला ती पाकळी रंगवून दाखवले. पुढचं गणित 3 अधिक 4, 3 अधिक 4ची बेरीज 8 येते का बघा बरं. 3च्या पुढे 4 बोटं, 4 5 6 7 येतात, म्हणजे ही पाकळी नाही. 4 अधिक 4, 4च्या पुढे 4 बोटं मोजा, 5 6 7 8, 8 हे उत्तर येते, म्हणजे ही पाकळी तुम्ही रंगवायची. पुढे 5 अधिक 3, 5च्या पुढे 3 बोटं, 6 7 8 हे पण येते. 5 अधिक 3 बरोबर 8. 2 अधिक 4, बघा बरं बेरीज 8 येते का? 3 4 5 6 बेरीज येते, म्हणजे हे नाही. पुढचं बघा, फूल मध्ये उत्तर दिले 9. आता आपल्याला इथे शोधायचे कोणत्या दोन अंकांची बेरीज 9 येते. बघा बरं, 5 अधिक 4, 5च्या पुढे 4 बोटं मोजा, 6 7 8 9, 9 उत्तर येते, म्हणजे ही पाकळी कलर करायची, रंगवायची. पुढे 7 अधिक 2, 7च्या पुढे 2 बोटं मोजा, 8 9, 9 उत्तर येते, म्हणजे हे पण रंगवायची आहे पाकळी. 2 अधिक 5, 2च्या पुढे 5 बोटं मोजा बरं, 3 4 5 6 7 उत्तर येते, म्हणजे हे येणार का? नाही, कारण त्याचं उत्तर 7 येते आणि आपल्याला 9 पाहिजे. पुढे बघा, 6 अधिक 3, 6च्या पुढे 3 बोटं मोजा, 7 8 9 बरोबर. इथे कलर करायची, आपल्याला रंगवायची आहे. पुढे 4 अधिक 3, 4च्या पुढे 3 बोटं मोजा बरं, 5 6 7, म्हणजे येणार का? नाही. फुलपाखरावरील संख्यांची बेरीज करून ते योग्य फुलाला जोडा. आता इथे फुलांमध्ये नंबर म्हणजे त्याची बेरीज दिलेली आहे, उत्तर दिले. मग फुलपाखरू आणि संख्यांची बेरीज बघूया आपण.
पहिलं गणित तुम्हाला सोडवून दाखवले. 9 उत्तर आहे आणि 7 अधिक 2 यांची बेरीज किती येते? 9. म्हणून ते तुम्हाला त्यांनी जोडून दाखवलेलं आहे रेघेने. पुढचं गणित आहे 5 अधिक 1. 5 अधिक 1ची बेरीज किती येते माहिती आहे का? 6. बघा बरं इथे 6 नंबरचं फूल कुठे आहे आणि ते तुम्ही जॉईन करायचे, जोडायचे. 3 अधिक 2 यांची बेरीज किती येते? 3च्या पुढे 2 बोटं म्हणजे 5. बघा बरं कोणत्या फुलात 5 उत्तर दिसते तुम्हाला. 3 अधिक 2 5. जोडा बरं. पुढचं गणित आहे 4 अधिक 3. 4 अधिक 3ची बेरीज किती येते माहिती आहे? 7. बरोबर. मग जोडा बरं, 7 अंक कुठे आहे? 7 बेरीज इथे जोडा. 6 अधिक 2. 6 अधिक 2 किती होतात? 8, 7, 8. मग 8 कुठे आहे तिथे? जोडा बरं. बरोबर. 7 अधिक 0, 0 म्हणजे काही नाही. 7चे 7 कुठे आहेत बघा बरं. 7, 7, 7 नंबरचं फूल जोडा. मुलांना, या प्रकारे तुम्ही पुस्तकामध्ये सराव करायचे. धन्यवाद.